नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला उपवासाचे साबुदाणा बटाटे कुरकुरे बनवून दाखवणार आहे. आजपासून आपण उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवणार आहोत. उन्हाळी वाळवणासोबतच जेवण गावाकडचं ही सिरीजसुद्धा चालू ठेवणार आहे. तळल्यानंतर कुरकुरे अगदी चौपट पाचपट फुलतात, तसेच एकदम असे कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. लहान मुलांना बाहेरचे कुरकुरे खायला खूप आवडतात, तर बाहेरचे कुरकुरे न देता हे असे वर्षभर टिकणारे उपवासाचे कुरकुरे बनवून ठेवले तर अगदी तुम्ही कधीही मुलांना तळून देऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाचे साबुदाणा बटाटे कुरकुरे बनवण्याकरता एका बाउलमध्ये दोन कप एवढे साबुदाणा घ्यायचे. यानंतर आता साबुदाण्यामध्ये भरपूर असं पाणी ओतायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. आता साबुदाण्यामधील हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघा, भिजल्यानंतर साबुदाणा त्या बाउलमध्ये बसणार नव्हता, म्हणून मी मोठ्या आकाराचा बाउल घेतला, त्यामध्ये हे साबुदाणे घालून घेतले. आता साबुदाणा भिजवण्याकरता साबुदाण्याच्या वरती फक्त एक इंच एवढं पाणी येईल एवढं घालायचं. एवढ्या पाण्यामध्ये साबुदाणा छान भिजतो. तर आता यावरती झाकण ठेवून साधारण दहा ते बारा तासासाठी साबुदाणा भिजवून घ्यायचा. जर एवढा वेळ नसेल तर कमीत कमी पाच ते सहा तासासाठी तांदूळ भिजत ठेवा. हा साबुदाणा मी रात्री भिजत ठेवला होता, तर जवळजवळ याला दहा ते बारा तास मी भिजून दिला. त्यानंतर एका मोठ्या वाडग्यामध्ये काढून घेतला आहे आणि हा हा मोकळा करून घेतला आहे. यानंतर आता साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याकरता एक मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये साबुदाणा शिजवण्याकरता पाणी घालायचं. दोन कप तांदूळ शिजवण्याकरता कमीत कमी आठ कप एवढं पाणी घेणार आहोत. तर सुरुवातीला मी यामध्ये सहा कप एवढं पाणी घालते आणि दोन कप पाणी वेगळ्या पॅनमध्ये गरम करून घेते. यानंतर यामध्ये एक मोठा चमचा हिरव्या मिरचीचे वाटण घातलेत. तर हिरवी मिरची नसेल घालायची तर लाल तिखट देखील घालू शकता. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. साधारण दीड चमचा एवढं मी मीठ घातलेलं आहे. लगेच आता या पाण्याला गॅसवरती ठेवून उकळी आणूयात. आता दुसऱ्या एका पॅनमध्ये लगेच दोन कप पाणी घालून दुसऱ्या गॅसवरती गरम करत ठेवायचं आहे. हे आपल्याला लागन तसं वापरायचं आहे. त्यानंतर आता इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढलेली आहे. हे बटाटे आता आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत. आपण दोन कप एवढा साबुदाणा घेतला आहे, त्यासाठी अर्धा किलो बटाटे एकदम परफेक्ट हे माप आहे. तर बघा, या पद्धतीने आता उरलेले सर्व बटाटे मी किसून घेतलेत.
इकडे आपल्या गॅसवरती जे पाणी आपण उकळायला ठेवलं होतं त्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. लगेच यामध्ये भिजवलेले साबुदाणे घालून घ्यायचे. तर सर्वच साबुदाणा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. साबुदाणा यामध्ये घातल्यावर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि आता पळीच्या मदतीने एकसारखा हा साबुदाणा असा हलवत राहायचा. असं करत करत आपल्याला साबुदाणे कमीत कमी चार ते पाच मिनिट शिजून घ्यायचे. तर बघा, एकूण चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आपले हे साबुदाणे अजून शिजलेले नाहीत. अजून हा साबुदाणा साधारण तीन ते चार मिनिट शिजून घेऊयात. तर बघा, तीन ते चार मिनिट झालेले आहे. हा साबुदाणा एकदा तुम्हाला मी हलवून दाखवते. हा एकदम असा घट्ट झालेला आहे. तर आपल्याला एवढं हे बॅटर घट्ट नको आहे. त्याकरता आता काय करायचं, जे बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलं होतं दोन कप, ते सर्व यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे असं एकसारखं हलवत शिजून घ्यायचं. अजून हे साबुदाणे आपल्याला तीन ते चार मिनिट असंच शिजवून घ्यायचे आहेत. तर चार मिनिट पुन्हा एकदा हा साबुदाणा मी शिजवून घेतला. तर बघा, मस्त असा आपला साबुदाणा शिजलेला आहे. आता यामध्ये उकडून किसून घेतलेले बटाटे घालायचे. हे बटाटे आपण उकडून घेतलेत, त्याचसोबत साबुदाणा देखील आपला छान शिजलेला आहे. त्यामुळे आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि मंद गॅसवरतीच पळीच्या मदतीने हे बटाटे यामध्ये मिक्स करायचे. हे मिश्रण एकसारखं असं हलवून घ्यायचं, त्यामुळे यामध्ये बटाट्याच्या किंवा साबुदाण्याच्या गुठळ्यात राहत नाही. तर बघा, आता हे कुरकुरे बनवण्याकरता आपलं बॅटर तयार झालं आहे. कुरकुरे बनवण्याकरता एवढं घट्ट असं आपल्याला बॅटर हवं. तर बघा, लगेचच याचे कुरकुरे बनवायचे नाहीत, थोडंसं पाच मिनिट हे थंड होऊन द्यायचं. कारण काय होतं, आपण पॉलिथिनच्या सीटवरती हे कुरकुरे घालणार आहोत, त्यामुळे गरम गरम जर त्यावरती कुरकुरे बनवले तर पॉलिथिनची सीट पागळू शकते. आता कुरकुरे बनवण्याकरता मी ते साबुदाण्याचीच पिशवी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी कुठली मिठाची असेल किंवा दुधाची असेल, तुम्ही कुठलीही बॅग वापरू शकता. आता याचा एक कोना असा कट करून घ्यायचा. प्रत्येकाच्याच घरात साचा उपलब्ध नसतो, त्यामुळे आपण आज कुठलाही साचा मशीन वापरणार नाहीत. आता ही कॅरी बॅग आपल्याला अर्धवट अशी उलटी करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आता शिजवलेलं बॅटर आपल्याला घालायचं आहे. या बॅगने एकदम लवकर असे कुरकुरे बनवता येतात. साधारण पाच ते दहा मिनिटात मी शंभर ते एकशे वीस एवढे कुरकुरे बनवलेले आहेत. त्यामुळे एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ही पद्धत ट्राय करा. त्यानंतर आता बॅगचे जे वरचं टोक आहे त्याला अशा पद्धतीने रबर बँडने बंद करून घ्यायचं. तर बघा, आता इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही बॅग धरायची आणि असे हे कुरकुरे घालायचे.
तर बघा, इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हे कुरकुरे एकदम पटापट असे घालता येतात. हे बॅटर आपल्याला एकदम पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही किंवा एकदम जास्तही गरम ठेवायचं नाही. थोडंसं असं कोमट असताना आपल्याला हे कुरकुरे बनवून घ्यायचेत. तुम्हाला जसे जाड पातळ जसे कुरकुरे बनवायचेत त्या पद्धतीने या पिशवीचं जे टोक आहे ते कट करून घ्यायचं. तर लांबीला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त लांबट किंवा कमी लांबट कसेही तुम्ही बनवू शकता. तुम्हाला एक निवेदन आहे, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्व कुरकुरे साधारण सात ते आठ मिनिटातच बनवून झालेत. तर आता हे कुरकुरे मी एक दिवस फॅनखाली सुकून घेणार आहे. तुमच्याकडं जर ऊन असेल तर तुम्ही उन्हात देखील हे कुरकुरे बनवू शकता. ते अगदी पटकन वाळतात, परंतु माझ्याकडे जास्त ऊन नाही आहे. सकाळच्या पारी फक्त गॅलरीत ऊन येतं, त्यामुळे मी एक दिवस हे फॅनखाली सुकून घेणार आहे आणि दोन दिवस सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये साधारण दोन दोन तास ठेवणार आहे. चार ते पाच तास झाल्यानंतर हे कुरकुरे आपल्याला अशा पद्धतीने उलटून घ्यायचेत, म्हणजे हे दुसऱ्या साईडने देखील लगेच सुकतात. तुमच्याकडे जर ऊन नसेल तर अगदी फॅनखालीसुद्धा दोन ते तीन दिवसात चांगले सुकतात. तर बघा, हे कुरकुरे मी एक दिवस फॅनखाली सुकवले आणि दोन दिवस सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये गॅलरीमध्ये साधारण दोन दोन तास ठेवलं होते, म्हणजे चार तास ठेवलं होतं. तर बघा, अगदी कुरकुरीत असे सुकलेले आहेत. लगेचच तुम्हाला मी तळून दाखवते. तर बघा, तळताना थोडंसं तेल जास्त गरम करून घ्यायचं. तेलात कुरकुरे घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी कढईच्या बाहेर निघतात, एवढे जास्त फुलतात. अगदी हे कुरकुरे चार ते पाच पट फुलतात. खायला देखील हे कुरकुरे खूप छान लागतात. त्यामुळे अशा पद्धतीने या उन्हाळी वाळवणामध्ये हे उपवासाचे कुरकुरे तुम्ही बनवून पहा. उपवास असो किंवा नसो, कधीही कुरकुरे तळून तुम्ही खाऊ शकता. तुमच्याही मुलांना तुम्ही बाहेरचे कुरकुरे खाण्यापासून वाचवू शकता. तर बघा, आता हे तळलेलं कुरकुरे पहा आणि बिना तळलेलं कुरकुरे पहा. हे अगदी पाच ते सहा पटीने फुललेले आहेत. हे कुरकुरे तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. बघा, एकदम पटकन तुटतात. वयस्कर मंडळीसुद्धा हे कुरकुरे आरामशीर खाऊ शकतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.